भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, ज्याला मान आहे हिंद केसरीचा, वडकी हिंद केसरी. मित्रांनो, आज वडकीचं हिंद केसरी मैदान पार पडते आणि या मैदानातील गट क्रमांक पंचावन्न सुटला. गट क्रमांक पंचावन्नमध्ये मित्रांनो दोन गाड्यामध्ये सामना निकाल देण्यात आला आहे. त्यातली एक गाडी होती स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने ओळखला जाणारा सुंदर, स्वर्गीय रणजित सर सर निंबाळकर यांचा सुंदर, जो आता संतोष तोडकर यांच्या दावणीला आहे. अ, संतोष तोडकर यांच्या नावाने पळतोय असा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि त्याला साथ दिली शंभूने. आणि मित्रांनो, दुसऱ्या गाडीने सुद्धा काटकेर अशी लढत लढत दिली. त्या गाडीचं नाव काय समजलं नाही, नक्कीच माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. पण आज स्वर्गीय रणजित सर निंबाळकर म्हणजेच संतोष तोडकर यांचा सुंदर अकरा अकरा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर अ, सुंदर आणि शंभूला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, आज सुंदर हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी होईल काय? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.